नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मी आज तुमच्यासाठी घेऊन आले नवीन रेसिपी, गावठी चिकन. गावठी चिकनसाठी लागणारं साहित्य, प्रथम मी पाव किलो चिकन घेतलेले आहे. त्यानंतर मी 3 ते 4 कांदे चॉप करून घेतले आहेत, गरम मसाला, हळद आणि घरगुती घाटी मसाला, त्यानंतर चवीनुसार मीठ, तसंच लवंगा, काळी मिरी, दालचिनी आणि तेजपत्ता. आता आपण कसं करायचं ते बघूया. प्रथम मी कुकर गरम करत ठेवला आहे. मी कुकरमध्येच करते कारण कुकरमध्ये छान शिजतं. आता आपण त्याच्यात तेल टाकून घेऊया. मी इथे 3 ते 4 पळी तेल घेते. तुम्हाला कमी घ्यायचं असेल तर तुम्ही कमीही घेऊ शकता. आपलं तेल गरम होऊ द्या. तेल आपलं छान तापलंय. त्यानंतर मी आता ह्याच्यामध्ये तेजपत्ता, काळी मिरी, लवंग, दालचिनी टाकते. त्यानंतर मी त्याच्यात कांदा टाकते. कांदा आपण छान परतून घेऊया. कांदा आपला तिथे गरम होतोय. मी वाटण तयार करून घेतलंय. कांदा, खोबरं, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर याचं वाटण करून घेतलंय. छान भाजून मग मिक्सरला वाटून घेतलंय. आता कांदा गरम झाल्यानंतर आपण ते त्याच्यात ॲड करूया. कांदा छान परतलेला आहे, त्याचा कलर पण गुलाबी झालाय. तर आपण पुढचं साहित्य त्यात टाकूया. मीठ, मसाला, हळद, गरम मसाला सगळं एकत्रच टाकायचं. तुम्हाला प्रश्न पडत असेल, वाटण टाकायच्या आधी मसाला का टाकला, मीठ का टाकलं? त्याला कारण असं आहे, मसाला लवकर टाकल्यामुळे भाजीला कलर खूप छान येतो. आता मसाला छान परतला की त्यावर वाटण परतायचं. वाटण परतायला थोडा वेळ लागतो, पण तेल आता तुम्ही याच्यात बघू शकता किती छान बाजूनी तेल सुटले, तरी अजून आपण वाटण नाही टाकलं. आता वाटण टाकल्यावर हीच प्रोसिजर पुन्हा करायची. आता याच्यात आपण वाटण टाकूया. आता आपण हे झाकण ठेवून तेल सुटस तोपर्यंत ठेवून देऊया. आता या वाटणात आपण थोडंसं पाणी ॲड करू.
पाणी टाकल्यामुळे काय होतं, वाटणाला मस्त तेल सुटतं. आता आपण थोडं 5 मिनटं परत पुन्हा एकदा झाकण ठेवूया. हे बघा, वाटणाला कलर खूप छान आलेला आहे, मस्त तेल सुटलं आहे. आता आपण ह्याच्यात आपलं गावठी चिकन ॲड करूया. हे आता मी गावठी चिकन ॲड केलं आहे. गावठी चिकन मी 7 ते 8 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता आपण मस्त मिक्स करूया आणि पण 5 ते 6 शिट्ट्यांमध्ये याला कवर करून घेऊया. यात मी 2 ग्लास पाणी टाकले आहे. तुम्हाला रस किती हवा आहे त्यानुसार तुम्ही पाणी टाका. आता 4 शिट्ट्यांनंतर मी कुकर गार करून उघडून घेतलाय. बघा तुम्ही, मस्त अशी तरी पण आली आहे. मस्त तोंडाला माझ्या खूपच पाणी सुटलंय. आता मी ह्याच्यावर मस्त ज्वारीच्या भाकरी करणार आहे आणि मग तुम्हाला सर्व करून दाखवते. बाय.